नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माननीय राजसाहेब ठाकरे हे देखील मातोश्रीवरती 20 वर्षाच्या नंतर मातोश्रीवरती जाऊन उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना शुभेच्छा दिल्या आहेत. खऱ्या अर्थानं उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राची बाजू ठामपणे मांडली. दिल्लीसमोर न झुकता आपल्या महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी त्यांनी सातत्याने आपली बाजू मांडली आणि ठामपणे आपल्या विचारावरती, शब्दावरती राहून आज दिल्लीसमोर दोनही भाऊ आता एकत्र येऊन दिल्लीला हादरा देण्याच्या आम्ही तयारीमध्ये आहोत. आणि या महाराष्ट्रामध्ये मनसैनिक, शिवसैनिक या मोठ्या संख्येनं आनंद व्यक्त करत आहेत की मराठी पाऊल पडेल पुढे, मराठी माणूस एकत्र येत आहे, मराठी माणसाची एकजूट होत आहे. आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मातोश्रीवरती जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच लाखो करोडो शिवसैनिक देखील मातोश्रीवरती शुभेच्छा देण्यासाठी गेले आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ते देखील आपल्याला शुभेच्छा देत आहेत. आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे प्रथमच देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये असा एक व्यक्तिमत्व पुढे आलं आहे की मोदी, शाह आणि यांच्यापुढे न झुकता सर्व आमदार, खासदार सोडून गेले तरीही आपल्या शब्दावरती ठाम उभा राहणारा व्यक्ती म्हणजे पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि लाखो करोडो शिवसैनिक यांचा बल त्यांना नेहमीच मिळाला आहे, बाळासाहेबांना देखील मिळाला आहे. आणि मराठी अस्मिता जपण्यासाठी आज ठाकरे परिवार एकत्र आहे. उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे नेहमीच ठाम राहिले आहेत. उद्धव साहेब यांनी दिल्लीसमोर न झुकता, न वाकता आपला मराठी बाणा कणकण त्यांनी ठाम ठेवला आहे. आणि त्यानिमित्त महाराष्ट्रातली जनता आणि शिवसैनिक त्यांच्या पाठीशी देखील ठामपणे आहे, हे देखील आपण सर्वांनी विसरता कामा नये. आता राज ठाकरे साहेब देखील त्यांच्याबरोबर येत आहेत आणि मराठी माणसाची एकजूट या महाराष्ट्रामध्ये होत आहे. पुन्हा एकदा या महाराष्ट्रावरती आणि दिल्लीच्या तख्ताला हादरे देण्यासाठी दोन्ही ठाकरे आणि शिवसैनिक सज्ज आहेत. आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना पुन्हा एकदा या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करायचं आहे आणि शेतकऱ्यांचं सर्व सातबारा पुन्हा एकदा कोरा करायचा असेल तर त्यांना आपण सर्वांनी वाढदिवसाच्या निमित्त एक निश्चय करून त्यांना एक शब्द दिला पाहिजे आणि त्यांना पुन्हा एकदा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करण्यासाठी आपण सर्व महाराष्ट्रप्रेमी जनता आणि शिवसैनिक मोठ्या तयारीमध्ये आहेत.
हे देखील आपण सर्वांनी विसरता कामा नये. ठाकरे घराणे नेहमीच मराठी माणसाच्या बाजूने उभं राहिले आहेत. प्रबोधनकर ठाकरे साहेब, बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी साहेब, राजसाहेब ठाकरे आणि लाखो करोडो शिवसैनिक यांनी महाराष्ट्रासाठी योगदान दिलं आहे, हे नाकारता कामा नये. मुंबईचं संयुक्त महाराष्ट्र, मुंबई आणि संयुक्त महाराष्ट्र मिळवण्यामध्ये ठाकरे घराण्याचा सर्वात मोठा प्रबोधनकर ठाकरे यांचा वाटा आहे, बाळासाहेबांचा आहे, उद्धवजी साहेबांचा आहे, राजसाहेब ठाकरे आणि लाखो करोडो शिवसैनिकांचा आहे. हे देखील आपण सर्वांनी लक्षात ठेवण्याची कालाची गरज आहे. आपण जो मराठी माणसाची बाजू मांडेल, मराठी माणसाच्या बाजूने उभा राहील, त्याच्या पाठीमागे आपण महाराष्ट्र असल्यामुळं, मी महाराष्ट्राचा असल्यामुळं, मी महाराष्ट्रीयन आहे म्हणून आपण ठाकरे घराणा यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि आपला महाराष्ट्र कसा पुढे जाईल या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. पुन्हा एकदा उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा देतो. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.